नमस्कार, मी श्वेता. news18 लोकमतच्या नवरात्री विशेष Amhi Durga या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत एक अशी दुर्गा आहे जी आहे भारतातली पहिली transgender photo journalist Zoya Thomas Lobo. Zoya, खूप खूप स्वागत Amhi Durga या कार्यक्रमामध्ये. Zoya Thomas Lobo या मागची काय कहाणी आहे, म्हणजे हे नाव कसं?
Zoya Thomas Lobo, Lobo जोयाच्या पुढे थॉमस लोबो येण्याच्या पूर्वी जोयाच्या नावाच्या पुढे बरेचसे इतर सरनेम्स होते, जसे की जोया अन्सारी, जोया शेख, हे असे मी सरनेम्स वापरायची. का म्हणून तर मी ख्रिश्चन कम्युनिटीशी बिलॉंग करते आणि एका टायमापर्यंत असं होतं की मला थोडी भीती वाटायची की मी चर्चमध्ये जाऊ शकते का, मला प्रार्थना करण्याची इच्छा आहे, मला त्या परमेश्वराकडे जाऊन मागण्याची इच्छा आहे, म्हणजे मी प्रार्थना करू शकते चर्चमध्ये जाऊन वगैरे, पण मला असं वाटायचं तिकडचे लोकं माझ्याशी कसे वागतील, त्यांची वागणूक कशी असणार, त्यांचं बिहेवियर कसं असणार. तर मी स्वतःला ना माझ्या त्या कास्टपासून स्वतःला लांब ठेवलं होतं. तर काही काळापर्यंत लोकांना असं वाटायचं की मी इस्लामिक कास्टची मधनं आहे, मी त्या कास्टमधनं वावरते, मी उठते बसते आणि मी त्या ह्याला फॉलो करते जास्त करून. तर त्या ह्याच्यात चालू होतं. तर एक दिवशी मी ट्रेनमध्ये भिक्षुकी मागायला जात असताना मला काही फिमेल सोशल वर्कर भेटल्या त्याच चर्चमधल्या. तर त्यांनी सांगितलं की आमचं एक कम्युनिटी सेंटर आहे आणि आम्ही असं एक छोटंसं फंक्शन ठेवलं आहे क्रिसमस पार्टीचं, तुम्ही येणार का? तर मी बोलले ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही बोलत आहेत तर मी येईन, बघा तिथे जर काही असं मला बिहेवियर भेटलं तर मग मी येणार नाही. ते बोलले नाही तुम्ही या, सगळ्यांना आम्ही जे इतर मार्जिनाइज लोकं आहेत, ज्या डोमेस्टिक वर्कर्स आहेत त्यांना घेऊन आम्ही फिमेल डोमेस्टिक वर्कर्सला घेऊन आम्ही हा शो फंक्शन करतोय. तर म्हणजे ठीक आहे. मग तेव्हा तिथे गेले, त्या चर्चच्या ज्या नन आहेत सिस्टर क्रिस्टल, यांच्याशी मी भेटले. यांनी मला मग इंट्रोडक्शन यांच्याशी झालं, यांच्याशी मी मग त्या बोलल्या मला तू एक दिवशी येऊन जोया ऑफिसमध्ये भेट. आणि त्या सिस्टरांनी माझ्याशी मराठीमध्ये संवाद केला. मग त्यांना मी सांगितलं सिस्टर असं असं आहे, मी कॅथलिक कम्युनिटीतनं आहे, मी ख्रिश्चन फॅमिलीतनं बॉर्न अँड ब्रॉटअप आहे वगैरे, माझं ख्रिश्चन कम्युनिटीमधनं बाळपण पूर्ण गेलं आहे. ते बोलले अच्छा असं आहे. तर मग त्यांनी मग मला चर्चचे जे मोठे फादर आहेत, फादर लेन्सी, त्यांच्याकडे घेऊन गेले, सन मायकल चर्च माहीमला, त्यांच्याकडे नेलं आणि त्यांच्याशी काउन्सिलिंग करवली. मग जेव्हा फादरांबरोबर काउन्सिलिंग झाली, फादर बोलले तू बिंदास चर्चमध्ये ये, कोणी तुला नाही म्हणणार नाही, हा आम्ही हात तुझ्यासोबत. मग त्यांनी मला इतर त्यांच्या चर्चच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं, जसे काही चर्चचे छोटे मोठे इव्हेंट असले तर त्यांना माहिती होतं मी फोटोग्राफी करते, तर त्यांनी मला फोटोज वगैरे काढायला बोलवले. ते करता करता स्लोली लोकं ओळखायला लागले. अँड फ्रॉम there onwards मी ठरवलं, जेव्हा मला माझे इतर काही डॉक्युमेंट्स बनवायचे होते तर नाव काय द्यायचं, मग Zoya Thomas Lobo हे नाव दिलं आणि तिथनं तर एव्हरीवेअर माझं ते नाव स्प्रेड झालं, Zoya Thomas Lobo, म्हणजे आर्टिकल्समध्ये वगैरे, बायलाईन्समध्ये वगैरे, आणि ती जर्नी स्टार्ट झाली माझी.
जोया, आजही भिक्षुकी करतेस का?
येस, आजही जाते मी. आणि भिक्षुकी मागायला जाणं म्हणजे हे मला काय असं हे नाही वाटत की मी आज एक एवढं मोठं नाव आहे माझं आणि की मी आज नाव असताना सुद्धा भिक्षुकी करायला जाते तर मला लाज वाटेल किंवा काय, पण नाही, मी अभिमानाने जाते, कारण की ती माझी खरी ब्रेड अँड बटर आहे, माझं खरं अर्निंग आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण ज्या ग्राउंड लेवलमधनं उठून आज वर आलो आहे त्या ग्राउंड लेवलला कधी विसरलं नाही पाहिजे.
बरं, मग ही एक आपण असंही करिअर करावं हे कधी वाटलं आणि कशात करायचं हे कधी ठरलं?
बघ, खरं सांगू की मला करिअर हे मी करणार कधी वाटलं नव्हतं लाईफमध्ये. लाईफमध्ये वेगवेगळी करिअर पार्ट्सचे सर्कल्स होते, गोल्स होते. माझं प्रॅक्टिकल जे ग्राउंड लेवल ड्रीम होतं IAS IPS arm फोर्समध्ये जायचं, but lack of education असल्यामुळे, तेवढं हे नसल्यामुळे मी पुढे नाही जाऊ शकले. बट आज मी खूप स्वतःला अभिमान मानते की मी स्वतःचं प्राऊड फील करते की that yes, आज नाव आहे कुठेतरी जोयाचं. आणि भिक्षुकी करताना सुद्धा लोकांपर्यंत कधी कधी माझे आर्टिकल्स फेसबुकच्या थ्रू, सोशल मीडियाच्या थ्रू किंवा इतर काही पोस्ट वगैरे जातात, त्या लोकांना कळतं की अरे ही ती, तर लोकं मला असे स्क्रीनशॉट काढून ठेवतात, त्यांच्या मोबाईलमध्ये दाखवतात, अरे वा आम्ही तुमचं हे बघितलं, ते मला बोलवतात.
हां.
काही असे लोक आहेत ज्यांनी कधी तेवढं हे नव्हतं केलं, ते बोलवून बसवतात सोबत चाय पाजत.
हां.
तर माझं असं कधी कधी मनात वाटतं की आज आपल्याकडे नाव फेम आहे म्हणून हे बोलवत आहेत, पण नाव फेम नसतं तर ह्यांनी बोलवलं असतं का? ह्यांनी आपल्याला दुराजगी केली असती आपल्यापासून.
भिक्षुकी कुठे करतेस?
मी आपल्या मुंबई या शहरात जिथे मी राहते, म्हणजे जसं दादर एरिया झाला, वेगवेगळ्या एरियाजमध्ये वेगवेगळ्या वाराला आम्ही जातो दुकान दुकान मागायला.
हं, हं.
तसं ह्याच्या पहिले लोकल ट्रेनमध्ये करत होते, पण आता मी शॉप्स टू शॉप्स म्हणजे दुकान दुकानात जाते मागायला. आत्ता रिसेंटली मी भिक्षुकी करायला जोगेश्वरी या एरियामध्ये होते.
हं.
त्या दोन फोटो स्टुडिओ आहेत आजूबाजूला, तर त्या दोघांच्या एकाकडे गेले, मी त्याच्याशी बोलत होते, तर तो एखाद्या फोटोला ना रिपेअर करत होता, खूप जुना फोटो आहे. मी त्याला बोलते AI किती पुढे गेलं आहे, AIचे सॉफ्टवेअर्स वापर, जशानी हे सगळं होईल.
हं. हं.
म्हणजे फोटोग्राफी म्हणजे फोटो एक्सपो येतो इथे आपला नेस्कोला होते, तर तिथे खूप सारे स्टॉल्स येतात, आपण जाऊन कॅमेराज, लाईट्स आणि हे बघतो, बट वेबसाईट्सवाले वगैरे व्यक्ती येतात, त्यांचे स्टॉल्स असतात, आपण त्यांना भेटत नाही. बोलतो आपको कैसा मालूम है, आप भी जाते क्या? म्हणजे हाँ मैं भी जाती हूँ, करती हूँ. म्हणजे आपको मालूम है मेरे बारे में, मैं भी फोटोग्राफी करती हूँ. तर अच्छा, मग मी त्याला मग मी गुगल ओपन करायला लावलं आणि म्हणजे माझं नाव टाक, त्यांनी नाव वाचलं माझं, बघितलं माझे आर्टिकल बघितलं, हैराण झाला. बोलतो मॅडम आप भी करते फोटोग्राफी? म्हणजे हां मैं भी करतो. मग मी त्याला माझं व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि त्याला सांगितलं.
बालपणापासून कसं होतं सगळं? म्हणजे कधी कळलं की आपण नॉर्मल लोकांसारखे नाही आणि आपण ट्रान्सजेंडर किंवा आपण या कम्युनिटीचे आहोत, कधी लक्षात आलं? आणि तिथपासनं ॲक्च्युअल तो पॉइंट असतो की सगळं काही फेस करणं किंवा सगळं काही आयुष्य बदललेलं असतं, तो पॉइंट काय होता?
ती जर्नी म्हणजे एक अशा फेजची जर्नी होती ना लाईफमध्ये, मीन्स थोडे डार्क पार्ट पण होते, थोडे ग्रे पार्ट्स पण होते आणि काही चांगले असे ब्राईट पार्ट्स पण होते लाईफचे. ॲट the age of 11 मला स्वतःमध्ये ते बदल कळायला लागले की लाईक ते फेमिनिझम कळून यायला लागलं. अँड जसं जसं एज वाढत गेली, at the age of 16-17 मी माझ्या फ्रेंड्सला काही भेटले, काही माझे एरियातले चांगले फ्रेंड्स आहेत, ह्यांच्याशी मी डिस्कस केलं की मी गे आहे करून मी त्यांच्याकडे ओपन अप झाले की मी कम्युनिटी मीन्स LGBTQI कम्युनिटीशी जुळलेली आहे.
बरोबर.
आणि त्या टायमाला तर LGBTQI काय आहे हे तर माहितीच नव्हतं लोकांना. LGBTQI हे शब्द नव्हतंच सोसायटीमध्ये. गे बोलून हा शब्द होता किंवा मग छक्का हिजडा बोलून हे शब्द होते. तर मी मग माझ्या त्या फ्रेंड्सला सांगितलं असं असं आहे.
हं.
त्यांचा चांगला एक सपोर्ट होता मला.
हं, हं.
त्या एजमधनं जाता जाता एक लाईफचा असा पार्ट होता, तो स्ट्रगल पार्ट होता माझा, जिथे त्या टायमाला मी माझ्या कम्युनिटीच्या एका व्यक्तीला भेटले.
हं. हं.
तिने मला बघताच ओळखलं होतं की हे व्यक्ती आपल्या कम्युनिटीतलं आहे.
हं, हं.
मीन्स माझं जे हावभाव आहे, माझं बिहेवियर आहे, ह्याच्यावरनं तिला कळालं होतं की she is from our community, आपल्या कम्युनिटी. मग तिच्याशी मी जेव्हा बॉन्ड बनवला चांगला, माझा एक फ्रेंडली बॉन्ड झाला, त्या टायमाला मला असं वाटलं की हिच्याकडे आपल्याला ओपन अप व्हावं. तर जेव्हा मी ओपन अप झाले, ती बोलली मला माहिती होतं, बट मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं होतं. मग तिथनं ती जर्नी कम्युनिटीत येणं आणि ते स्टार्ट झालं.
हं. हं. मग कम्युनिटीमध्ये नेमकं काय असतं की जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं आपल्या स्वतःच्या घरापेक्षाही?
येस, कसं आहे ना, आता कम्युनिटीमध्ये सगळे आमच्याच कम्युनिटीचे, ट्रान्सजेंडर्स कम्युनिटीची लोकं असतात वगैरे, गुरु असतात, गुरुभाऊ असतात.
हं.
तर कसं आहे, आता घरामध्ये आपण जेव्हा राहतोय तर आपला जो तो फेमिनिझम बिहेवियर आहे तो कधी ना कधी असा बाहेर येतोच. मग त्याच्यामुळे कधी कधी भाव नाराज होऊन किंवा बहीण नाराज होते, इतर फॅमिली मेंबर्स नाराज होतात, तर आपल्यालासुद्धा ते काही ते बिहेवियर, ते वागणूक फेस करावी लागते.
बरोबर आहे.
बट जेव्हा कम्युनिटीमध्ये असतो तेव्हा आपण फ्री ॲज अ फिमेल म्हणून, ॲज अ तो फेमिनिझम आपण फील करतो, आपण त्या फेमिनिझमबरोबर जगतो, त्यांच्यासोबत वावरतो त्याच्यामध्ये.
हं.
तर तिथे कुठेतरी आपल्याला असं वाटतं की हां, नाव I am free, एक मी स्वतंत्र आहे थोडं आपल्या लाईफला जगण्यासाठी तसं.
हं. हं. मात्र ट्रान्सजेंडर्सला बाहेर जेव्हा समाजामध्ये वावरत असतात तेव्हा तर त्रास होतो किंवा काही बरेचसे असे फेस करावे लागतात क्षण. तसं घरामध्ये असतं का? म्हणजे स्वतःचे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना कधी तुमचा त्रास होतोय असं जाणवतं का?
येस
किंवा त्यांना जेव्हा समाजाला तोंड द्यायचं असतं तेव्हा?
येस, इवन मी माझ्याबद्दल सांगेन, माझ्या स्टोरीमध्ये असं घडलेलं की माझ्या बहिणीला बऱ्याचशा लोकांनी विचारलेलं की अरे तो असे कपडे घालतो, तो असा करतो. असे बरेचसे टाईमाला असं सीन पण होतं की माझ्या बहिणीने मला बघूनसुद्धा रोड क्रॉस केले आहेत, ती मला बोलली, माझ्याशी वार्ता नाही केली, सख्खी बहीण.
हं. तुझी सख्खी बहीण.
इवन तिने मला कधी कधी इग्नोरन्ससुद्धा केलं. एक टाईम असा होता की तिने मला बोललं होतं, आमचं एक आर्ग्युमेंट झाला होता फोनवरती, फोन कॉलवरती, की तिने सांगितलं तुम्ही पापाचं नाव डाऊन केलं, तुम्ही आमचं नाव बदनाम केलं आहे वगैरे. मला कुठेतरी असं वाटतं की मी माझ्या फॅमिलीचं नाव डाऊन नाही केलं आहे, मी माझ्या फॅमिलीला बदनाम नाही केलं, मी माझ्या पापाचं नाव डाऊन नाही केलं. बट एक वेळ अशी सुद्धा आली लाईफमध्ये जिथे मी तिला ते प्रूफ करून दाखवलं that I have not done anything wrong, मी लाईफमध्ये काही चुकीचं नाही केलं आहे, बट मी पापाचं नाव गर्वाने वर नेलं आहे.
मात्र कधी असं वाटलं की आपल्याला भिक्षुकी तर करायचीच आहे, मात्र आपण याच्यापेक्षा वेगळं काहीतरी जाऊन एक स्वतःचा मार्ग तयार करावा की जेणेकरून बाकीचे सुद्धा तुमच्या कम्युनिटीतले तुझ्याकडे बघत असतील आणि त्यांनाही प्राऊड फील होत असेल, अभिमान वाटत असेल किंवा जोयानी काहीतरी करिअर पण केलं?
भिक्षुकी तर करते, कलेक्शन होते, म्हणजे जे काही अर्निंग होते. माझं असं लाईफमध्ये एक विचार आला मनामध्ये की इतर लोकं करतात तर आपण का नाही, ते करू शकतात तर आपण का नाही, आपल्याला पण काहीतरी केलं पाहिजे, एक संधी घेतली पाहिजे. ही जी जिद आहे ती जिद कुठेतरी आपण आपल्या मागण्यासाठी दाखवायला पाहिजे आपल्याला. तर मग जेव्हा मी म्युझिक बघायचे, म्युझिक कॉन्सर्ट्स बघायचे, फेमस आपले जे म्युझिक कंपोजर्स आहेत अजय अतुल यांचे मी म्युझिक वगैरे बघायचे, यांच्या बॅकग्राऊंडला, यांच्या ऑर्केस्ट्रामध्ये मेल अँड फिमेल म्युझिक इन्स्ट्रुमेंट्सवाले जे आर्टिस्ट आहेत हे बसायचे, हे बसतात, तर हे करतात तर आपण का नाही. तर नेहमी एक असायचं की काहीतरी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकायचं आहे, काहीतरी करायचं आहे. तर दिवाळीच्या सणाला आणि लोकल ट्रेन्समध्ये वगैरे जे मागायचे, भिक्षुकी करायचे, जे पैसे वगैरे मागायचे, कोणी 10 रुपये दिले तर कधी कोणी खुश होऊन 50 दिले, कोणी 100 किंवा 500, हे पैसे मी एकट्ठा करत गेले, बाजूला जमा करत गेले, म्हणजे काहीतरी करूया. मग एक दिवशी टाऊनला गेले, टाऊनला फेमस म्युझिक इन्स्ट्रुमेंट शॉप आहे फोटाडोज, यांच्याकडे जेव्हा गेले मी विचारलं त्यांच्या वर्कर्सला, मला बेसिक व्हायोलिन हवे आहे, म्हणजे बिगनर व्हायोलिन. तर त्यांना असं वाटलं की मी ना टाईमपास करण्यासाठी आले आहे, मी घेईन नाही घेणार, मी अशाच म्हणजे माझं चांगल्या गेटअपमध्ये गेले तर साडी वगैरे घालून. तर त्यांनी मला लिटरली इग्नोरन्स दाखवलं की नाही हमारे पास स्टॉक में नहीं है, अवेलेबल नाही, असं बोलून त्यांनी मला टाळलं. मला असं वाटतं की माझ्या जागी कोण असतं तिथे तर तो नक्कीच तुटला असता, तो बोलला असता मला नाही करायचं हा करिअर, मी जिथे आहे मी तिथे खुश आहे. पण माझ्यामध्ये जिद, मी जिद्दी व्यक्ती, मी तिथून पुढे गेले, पुढे बोरा बाजार या एरियात गेले, तिथे एक अजून म्युझिक इन्स्ट्रुमेंट शॉप दिसलं, शालू म्युझिक्स, मी नाव ऐकलं होतं त्यांचं, बघितलं तर गेले त्यांच्याकडे. तर त्यांना अप्रोच केलं की मला ना बेसिक म्युझिक इन्स्ट्रुमेंट हवे, व्हायोलिन हवे मला. तर त्यांनी दाखवले वेगवेगळे मला इन्स्ट्रुमेंट्स आणि त्यांच्याशी थोडं भावताव केला आणि ते माझं फर्स्ट व्हायोलिन मी विकत घेतला. आणि तिथनं ती जर्नी तर स्टार्ट झालेली. जशी त्यांच्या शॉपमधनं बाहेर पडले, पुढे वळले तर पुढे अजून एक दुकान बघितलं, ये प्रचंड DSLR cameras डिस्प्लेला होते.
ओ.
आणि मग तो कॅमेरा बघून मी अजून बोललो रे, का लहान बाळाला तुम्ही खेळणी द्या, एक रिमोटची कार जर तो बघतो तर त्याची हट्ट असते, मला ही पाहिजे तर पाहिजे, मला घ्यायचंच आहे. आता मी एकटीच होते तर माझ्याकडे पैसे, तर मी चला घेऊया एक काहीतरी गॅजेट, एक स्टार्ट करूया काहीतरी आपल्याला. आणि खरं सांगू त्या टायमाला मला कॅमेरातलं काहीच माहिती नव्हतं.
आणि तेव्हा असं ठरवलेलं पण नव्हतं की जायचं आणि कॅमेरा विकत घ्यायचा.
येस, घेतला कॅमेरा, स्ट्रीट फोटोग्राफी, ॲबस्ट्रॅक्ट हे सगळं असं थोडंफार माहीत होतं, ऐकलं होतं हे असं असं फोटोग्राफी होते. घेतला तो कॅमेरा, ऑटोवरती क्लिक करत जात होते. करता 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 खूप काही शिकायला भेटलं त्याच्यामध्ये, बरेचसे लोकं भेटले, गाईड करणारे, मेंटॉरिंग करणारे, आणि तिथनं ती जर्नी स्टार्ट झाली ॲज अ फोटोग्राफर.
बरं, मग कॅमेरा तर आलाय हातामध्ये, मात्र त्याचा वापर कसा करायचा? म्हणजे तो एक हौस म्हणून किंवा छंद म्हणून वापरायचा की त्याचा पैसे कमवण्यासाठी आणि करिअरमध्ये वापर करायचा, हे कधी ठरलं?
आता कसं झालं की मी ॲज अ फोटो जर्नलिस्ट म्हणून घडायच्या पहिले मी एक शॉर्ट फिल्म केली होती, हिजडा शाप की वरदान.
बरं.
तर त्या शॉर्ट फिल्मला चांगले व्ह्यूज गेले. तिथे एक छोटं अवॉर्ड फंक्शन होतं. ॲज अ ट्रान्सजेंडर म्हणून मला फर्स्ट टाईम त्या रंगमंचावरती, त्यांच्या त्या स्टेजवरती बेस्ट ॲक्ट्रेस अँड ह्युमन बिंगचा अवॉर्ड भेटला होता.
बरं.
आणि ते अवॉर्ड भेटला, मी लाईक खूप हॅपी होती. तिथे एका मी सिनियर व्यक्तीला भेटले ज्यांचं नाव श्रीनित सिंग आहे, ज्यांचं कॉलेज टाइम्स एज्युकेशन मीडिया बोलून एक news channel, YouTube news channel आणि वीकली न्यूजपेपर होतं.
हां. हं.
ह्यांनी माझी इंटरव्ह्यू घेतली. ह्यांना माझ्यामध्ये काहीतरी स्पार्क दिसला की या व्यक्तीत काहीतरी स्पार्क ही करू शकते.
हं.
त्यांनी ते ठरवलं, त्यांनी ती संधी दिली मला, त्यांनी ते स्टेप घेतलं की हिला आपण एक चान्स देऊया. तर त्यांनी मला इंडियाची फर्स्ट ट्रान्सजेंडर जर्नलिस्ट म्हणून अपॉइंट केलं. माझी एक त्यांच्याबरोबर छोटीशी शॉर्ट व्हिडिओ इंटरव्ह्यू वगैरे झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की हिला आपण संधी देऊया.
हं.
मला तर आयडिया नव्हती ॲज अ जर्नलिस्ट म्हणून मला अँकर म्हणून किंवा रिपोर्टर म्हणून मला फील्डवर काय करायचं आहे, बट त्यांनी खूप सपोर्ट केला मला आणि ते बोलले नाही तू करू शकतेस, तू जा, तुला प्रश्न विचारायचे आहेत अँड ऑल, कसं त्या सिच्युएशन आहे, त्या सिच्युएशनला समजायचं आहे, त्या समजून त्या सिच्युएशनच्या रिलेटेड प्रश्न विचारायचे आहेत लोकांना.
वाह! हां, हां. हं.
मी ID card घेतलं, ऑफर लेटर घेतला, बॅगेत ठेवलं आणि परत आपली निघाले, आपली तेच भिक्षुकीवाली जर्नी आपली चालू होते. तर एक दिवशी आमच्या कम्युनिटीची पिंक रॅली होती. त्या पिंक रॅलीचं मला कळालं. मी बोलले आपल्याकडे प्रेसचा ID card आहे, आपण ॲज अ प्रेस रिपोर्टर आहेत, तर चला जाऊया, आपल्याकडे कॅमेरासुद्धा आहे, जाऊया तिथे.
हं.
जाऊन ऑटो मोडवर आपला कॅमेरा चालत होता, फोटोज वगैरे काढते वगैरे करते. तर तिथे काही सिनियर फोटो जर्नलिस्ट भेटले ज्यांनी माझ्याकडे बघितलं, अरे ही ॲज अ ट्रान्स म्हणून करते, कम्युनिटीतलीच आहे, कोण आहे.
हं.
<clears throat> मग ते माझ्याशी बोलायला लागले वगैरे, विचारलं. मग मी सांगितलं मी अशा अशा याच्यासाठी करते. तिथे मला माझे खरे मेंटॉर, माझे गुरु भेटले, दिव्यकांत सोलंकी, जे सिनियर फोटो जर्नलिस्ट आहेत एक इंटरनॅशनल एजन्सीसाठी.
हं. हं.
यांच्याकडनं मला कळालं की ॲक्च्युअल फोटो जर्नलिझम काय आहे, कॅमेराला आपल्याला कसं ऑपरेट करायचं.
हं.
मी खरं सांगते तर मला कॅमेराचं स्टार्टिंगला A to Z काहीच आयडिया नव्हती, पण यांनी खूप गाईड केलं मला. यांनी सांगितलं असं असं असते, असे फोटोज काढायचे असतात, मग असं आपल्याला बायलाईन भेटते, कॅप्शन लिहायला लागते, आणि तिथनं ती जर्नी स्टार्ट झाली.
हं, हं. हं, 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 हं.
आणि करता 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 जोयाला फोटो जर्नलिझमबद्दल कळालं.
फर्स्ट जॉब कुठला होता as a photo journalist?
Photo journalist म्हणून मी खरं सांगू तर फर्स्ट जॉब फोटो जर्नलिस्ट म्हणून नव्हता, तर मी ॲज अ फर्स्ट रिपोर्टर म्हणून मराठी न्यूज चॅनलसाठी, नोन मराठी न्यूज चॅनलसाठी ॲज अ रिपोर्टर म्हणून मी फील्डवर आले.
हां. बरं.
मी माझा 100% द्यायचा प्रयत्न केला, but somewhere I felt like me reporter कमी, मी फोटोग्राफर जास्त आहे.
बरं.
So I said let's turn towards photography. But मी मानते की त्या सरांनी मला ती संधी दिली पुढे येण्याची अँड त्याच्यानंतर पोलीस चित्रपट, हिंदी न्यूजपेपर यांच्याबरोबर ॲज अ फोटो जर्नलिस्ट म्हणून मी आज फ्रीलान्स करते आणि माझा तो first job as a photo journalist म्हणून त्यांच्याबरोबर मी केला.
Amhi Durga या कार्यक्रमात एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येणार आहोत. तुम्ही बघत राहा news18 lokmat. भारतातली पहिली transgender photo journalist Zoya Thomas Lobo. एखाद्या ठिकाणी काम करायचंय तर आपली मार्गदर्शक आपल्यासाठी चांगली असेलच, मात्र जे आपले कलिग्ज असतात किंवा आपल्या आजूबाजूला जे लोक असतात ते एक ट्रान्सजेंडर म्हणून आणि एक एम्प्लॉई म्हणून कशा पद्धतीनं बघतात, असे काही अनुभव आले का?
कसं होतं की आमचं जो आता फील्ड आहे फोटो जर्नलिस्ट, तो थोडा मेल डॉमिनेटिंग फील्ड आहे.
हं.
तर मला कुठेतरी असं वाटायचं की हे आपल्याशी XYZ type of वार्ता तर करणार नाहीत, की ट्रान्स आहे म्हणून मला काही बोलतात ना सिम्पथी टाईपवाल्यामध्ये घेतील का त्या ह्याच्यामध्ये, पण तसं काही नव्हतं.
हं. हं.
They gave me a equal space.
हं.
आजही म्हणजे माझे सिनियर्स जेवढे आहेत फील्डवरती आहे, वेगवेगळे न्यूजपेपर्ससाठी किंवा एजन्सीजसाठी ते फोटोग्राफी करतात ॲज अ फोटो जर्नलिस्ट, ह्यांनी मला इक्वल स्पेस दिला. इथनं मला अजून प्रोत्साहन भेटलं, मला ते एक मोटिवेशन भेटलं की येस आपल्याला करायचं आहे. आणि अजूनही खरं सांगते की हे सिनियर्स मला एवढे गाईड करतात फील्डवरती, मी कधी कुठे जर थोडीफार सेटिंग्स विसरले किंवा काय, सर असं असं आहे, हां हे असं नाही असं कर कर तू, काही जर न्यूज रिलेटेड मला इन्फॉर्मेशन हवे आहे की सर हे क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं आहे, सर असं आहे काय आहे, हां हां जो आहे ये कर. ते म्हणजे तुम्हाला प्रेस नोट शेअर करण्यापासनं एव्हरीथिंग चांगलं सपोर्ट करतात सिनियर.
हां. जोया, काय वाटतं की आपल्याकडे जर टॅलेंट असेल आणि काम करण्याची तयारी असेल तर ती व्यक्ती म्हणजे महिला असू दे, पुरुष असू दे किंवा तृतीयपंथी असू दे, मग ती काही असलं तरी त्या टॅलेंटला आणि त्या तयारीला वाव मिळतो कुठेही, कुठलंही क्षेत्र असलं तरी.
येस, मेन वाव तो केव्हा भेटणार जेव्हा तुम्हाला संधी दिली जाणार.
हां.
संधी ही देणं खूप मोठं हे स्टेप आहे की गरजेचं आहे, कारण की जेव्हा ते तुम्ही आम्हाला ते एक ऑपॉर्च्युनिटी देणार नाहीत,
गरजेचं आहे. जर मिळालीच नाही संधी तर प्रूव्ह कसं करणार, कसं स्वतःला?
प्रूफ कसं करणार? पण ते एक म्हण आहे ना, रिस्क है तो इश्क है. सो आप हम रिस्क लेने तैयार है, क्या आप हमारे साथ इश्क करने तैयार हो? Like that. आता मला तुम्ही फॉर अन इंटर्न म्हणून घ्या किंवा फॉर अन ट्रायल पिरियड म्हणून घ्या, की बोलतात ना प्रत्येक सायंटिस्टसुद्धा एखादा शोध शोधायच्या पहिले तो एक काहीतरी छोटा एक्सपेरिमेंट करून बघतो, फॉर अन एक्सपेरिमेंट म्हणून करून बघा. जर मी माझ्या एक्सपेरिमेंटमध्ये मी माझा 100% देत आहे, then you can take me on board घेऊ शकतात. बट एक माझ्याकडे सुद्धा एक हे असणार किंवा मी पर्टिक्युलर न्यूज चॅनल किंवा न्यूजपेपरबरोबर मी काम केलं आहे, माझ्याकडे तर एक त्याचा प्रूफ असेल. इन फ्युचर मला जर कुठे मोठी संधी भेटते तर it will help me that हां बाबा मी ह्यांच्याबरोबर काम केलं आहे करून.
हो. बरं. जोया, पण तृतीयपंथीयांना किती कठीण असतं एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम मिळवणं किंवा मग करिअर करणं?
It's very tough. त्यांना तिथे कसं आहे की त्यांचं एज्युकेशन वगैरे बघितलं जातं, मग त्यांना बिहेवियर वगैरे त्यांचा बघितला जातो.
हो.
काही काही ऑर्गनायझेशन्समध्ये ते तृतीयपंथींना घेतात सुद्धा, बट त्यांच्या नेम अँड फेमसाठी, इन्क्लुझिव्ह डायव्हर्सिटीच्या नेम अँड फेम गेनसाठी
की आम्ही सर्वसमावेशक आहोत, आमच्याकडे एम्प्लॉई आहेत वगैरे वगैरे.
आहोत. हां, ते दाखवतील की आम्ही तृतीयपंथींना घेतलंय ऑन बोर्ड, त्यांना आम्ही फ्रंटवर ठेवलंय, ते आमची मोठी प्रायोरिटी, असं तसं. एकदा त्यांना त्यांचं नाव भेटलं, गेम भेटला, ते नंतर मग हे करून टाकतं, विसरून जातात त्यांचं.
बरं, म्हणजे जसं दिसतं तसं नसतं.
तसं नसतं. ते काही जागी खूप छान ट्रीट करणार, खूप तुमच्याशी सोबत म्हणजे चांगल्यापैकी राहणार, पण काही जागी खूप ते तुम्हाला, आता मी असं बघते की काही ऑर्गनायझेशन तुम्ही तृतीयपंथींना घेता तर तुम्ही ऑन बोर्ड का नाही घेत, तुमच्या पेरोलवर का नाही घेत?
बरं.
ते थर्ड जेंडर आहे तर त्यांना थर्ड पार्टीज तुम्ही का ठेवता ते?
बरोबर. आता समजा आत्ताचं तुझं जे रूप आम्ही बघतोय ते म्हणजे खूप सुंदर दिसतेस. ॲक्च्युली आपण नवरात्रीच्या निमित्ताने भेटतोय, अगदी त्याला पूरक असा हा लुक आहे. मात्र जेव्हा फील्डवर तू काम करतेस किंवा ॲज अ फोटोग्राफर म्हणून काम चाललेलं असतं, तेव्हा तुझा अटायर कसा असतो, कसं कम्फर्टेबल कसं वाटतं आणि या लुकची किती सवय आहे आणि त्या लुकची आता सवय झाली आहे का, काय आहे नेमकं?
जेव्हा फील्डवर असते ॲज अ फोटोग्राफर म्हणून तर मला प्रॉपर फॉर्मल आउटफिट्सवर राहावं लागतं. छोटेसे इयरिंग्स, इथे मला तुम्ही बघत असाल एकदम नटून थटून बसले आहे, फुल एकदम साज सिंगार घातलं आहे, फुल मेकअपवर आहे. बट जेव्हा ऑन फील्ड असते तेव्हा मला एकदम छोटेसे इयरिंग्स, छोटी नोज पेन, एवढे बँगल्स नाही, काही नाही, एकदम सिम्पल. मला रेडी राहावं लागतं. एक मिलिटरी सोल्जर कसा असतो फील्डवरती, तसं रेडी राहावं लागतं की कधी कुठे मोठं असाइनमेंट आलं किंवा काही मोठं प्रोटेस्ट आहे, मला धावायचं आहे, पळायचं आहे, मला फोटोज घ्यायचे, सो मला थोडं फ्री फ्री राहावं लागतं. तर ते आउटफिटसुद्धा आवडतं की हां चला फ्री राहायचं आहे असं. But I like this outfit, मला हे आवडतं.
तुला दुर्गा म्हणतात असं आम्ही ऐकलंय, तर ते काय आहे नेमकं? तुला दुर्गा का म्हटलं जातं?
आता कसं आहे की मी जेव्हा या अटायरमध्ये जाते, आज तर मी ही अशा मीन्स माझी बिंदी जी तुम्ही बघतायत की ही मी स्वतः क्रिएट केली आहे आता, पण ह्याच्याहून मोठी बिंदी असते माझ्या फोरहेडवरती, फुल मलवड भरलेलं असतं.
हां.
तर मला कसं एक स्पिरिच्युअल लुकमध्ये राहावं. आज स्पिरिच्युअल लुकमध्ये आहे तर काही लोक तेवढा मान सन्मानसुद्धा देतात. स्पिरिच्युअल लुक आहे तर मान सन्मान देतील, स्पिरिच्युअल लुक नाही तर हडतूडसुद्धा करतात. तर मान सन्मान मिळवण्यासाठी सुद्धा लुक करून आपल्याला सोसायटीमध्ये राहायला लागतं. तर तिकडे जेव्हा मी जाते भिक्षुकी करायला तर ते दुकानवाल्यांनी जेव्हा बघायला लागले तर अरे तो तो दुर्गा के जैसे दिखते, तर त्यांनी मग तेव्हापासून ते नाव दिलं दुर्गा. तर मी एक दिवशी माझ्या गुरुला विचारलं की हे मला दुर्गा बोलतात तर तुम्हाला काय वाटतं? ते अच्छा नाम आहे.
ले ले वो नाम, अगर वो लोग नाम से बुलाते. तर मला आता त्या मार्केटमध्ये सगळे दुर्गा नावानेच ओळखतात. जोया नावाने तर बरेचसे लोक ओळखतात. त्यांना सुद्धा माहिती आहे की काही काही लोकांना आता तिथे कळायला लागले की माझं खरं नाव म्हणजे जोया आहे करून, पण ते सगळे मला दुर्गा नावानेच ओळखतात आणि दुर्गा अम्मा, दुर्गा अक्का करून ते हाक देतात.
ह्या अशा करिअरमध्ये किंवा आयुष्यामध्ये चांगली लोकं तर भेटतच असतील, मात्र असं कधी झालंय का की वाईट लोकांचा जो अनुभव आलाय, त्यांचा दृष्टिकोन कसा असतो तुमच्याकडे बघण्याचा?
कसं होतं ना की मी जेव्हा भिक्षुकी करत होते त्या टायमाला मी दादर या एरियामध्ये होते. मी एका XYZ jewellery शॉपला व्हिजिट केलं तर मला तिथे काहीतरी ज्वेलरी बघायच्या होत्या, जे अलंकार म्हणजे मी आता हे जे साज सिंगार घातले, तर मला वाटलं की हे सुद्धा इमिटेशन ज्वेलरीचं चांगलं मोठं शोरूम असेल तर जाऊन व्हिजिट करूया, विचारूया. तर तिथे जेव्हा मला जायचं तर मला नव्हतं माहिती की ते रिअल गोल्डचं ज्वेलरी शॉप आहे. तर जेव्हा मी गेले तेव्हा गार्डने डायरेक्ट असा हात पुढे केला आणि he said like नाही आप अंदर नहीं जा सकते, हे ते. म्हणजे अरे मला विचारू तर द्या त्यांना काय आहे काय नाही. नाही नाही आप जाने का नाही. इथे सुद्धा असं एक वाईट एक्सपिरियन्स आला. इवन एक वेल नोन स्नॅक्स कॉर्नर आहे ते, मला आता समजा ऑर्डर करायचं होतं, कारण की आमचं कलेक्शन झालं, भूक लागलेली, तर मी त्यांना ऑर्डर देऊया. पार्सल काउंटरवर मी उभी आहे, तर मी ऑर्डर देण्यासाठी उभी आहे, ती व्यक्ती तिकडचा स्टाफ मला म्हणतं की रुके मैं छुट्टा लेके आती हूँ. तर मी त्या टायमाला त्या व्यक्तीला करेक्ट केलं. मी तिला म्हणलं this is not the way you treat a person. I am here to buy something and you are treating me as a person who has come to ask alms to your shop. This is not the right way. You should tell your employees that, म्हणजे तिच्या मॅनेजरला मी सांगितलं की तुझ्या एम्प्लॉईजला तू इन्क्लुझिव्हिटीच्या बद्दल सांग, काय आहे काय नाही, जेंडर सेन्सिटायझेशनच्या बद्दल सांग की असं नसतं की प्रत्येक येणारी व्यक्ती भिक्षुकीच नाही मागायला आली, ती आपली एक कस्टमरसुद्धा असू शकते.
भले काही वाईट अनुभव आले तर त्याच्यावरती कसं ओव्हरकम करायचं मग?
वाईट अनुभव आले तर माझं एक म्हणणं आहे की एक 5 मिनिटाचं मेडिटेशन करा, ब्रीद इन ब्रीद आउट करा आणि त्या वाईट अनुभवला बोलतात ना, एक समुद्राची येणाऱ्या लाट, जी लाट येते आपल्याकडे ती येऊन जाते. जेव्हा ती येऊन जाते त्या टायमाला त्या वाईट अनुभवला त्याच्याबरोबर रिलीज करा. जेव्हा ब्रीद आउट करतो आपण तेव्हा त्या वाईट अनुभवला त्याच्याबरोबर ब्रीद आउट करा आणि जेव्हा ब्रीद इन करतो तेव्हा त्या पॉझिटिव्ह एनर्जीला ब्रीद इन करा that yes I can do it, I will do it and I have done it.
खूप छान गप्पा झाल्या जोया, खूप खूप धन्यवाद. आणि यासोबतच वेळ झाली आहे news18 lokmatच्या नवरात्री विशेष Amhi Durga या कार्यक्रमात आत्ता इथेच थांबण्याची. नमस्कार.